गडकरी रंगायतन येथे हा कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमास युवा सेना सचिव वरुण सरदेसाई यांची उपस्थिती लाभली. आमचे निष्ठावंत वाघ राजन विचारे यांच्या प्रचारासाठी तीन पक्ष एकत्र आलो आहोत. युवकांचे मोठे फौज राजन विचारे यांच्या सोबत आहे. त्याचबरोबर वरुण देसाई यांनी मनसे युतीबाबत देखील आपलं मत व्यक्त केलं. एकटे उद्धव साहेब भाजपापासून लांब झाल्यानंतर त्यांची कमी भरण्याकरिता हा भाजपाचा काटा तोप सुरू आहे. दोन हजार एकोणीसला एका चुकीमुळे मोठं नुकसान भाजपाला कळून चुकलं असेल. आजपर्यंत गुजराती आणि जैन समाज मोदी साहेबांना आदराने पाहत होता. ज्या पद्धतीनं मनसेने अगदी उघडपणे जैन देरासार यांच्या बाहेर मच्छी मांस पकडलं होतं, संपूर्ण त्या धर्माचा अपमान केला होता, तो धर्मापेक्षा मोदी साहेब मोठे ते जैन समाज ठरवेल. शंभर टक्के मनसेसारखा पक्ष हे भाजपासोबत जात असेल तर आजपर्यंत उत्तर भारतीय आणि जैन समाज भाजपचा स्वतः गड मानत असेल तर ते गड ढासळणारच. संपूर्ण देशात काय परिस्थिती आहे याबाबतचा त्यांनी आढावा घेतला. लोकशाही जवळपास संपत आलेली आहे. मोदी साहेबांच्या विरोधात जो कोणी विरोधी पक्षाचा नेता आवाज उठवतो त्याला त्यावेळी ॲडव्होकेट सीबीआय त्याला त्यावेळी ईडी, सीबीआय अशा प्रकारच्या यंत्रणेचा सामोरं जावं लागतं. अरविंद केजरीवाल सारखे अत्यंत लोकप्रिय व्यक्ती असू दे, त्यांना देखील अरविंद केजरीवाल यांसारख्या अत्यंत लोकप्रिय व्यक्तिमत्वाला देखील या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागतोय. ज्यांनी कमी वेळात दोन राज्य जिंकली अशा नेत्यांना अटक होते तेव्हा भाजप किती घाबरली आहे हे दिसून येतं. अगदी ठाणे जिल्ह्याचं सांगणं झालं तर आमचे तेव्हाचे जे नेते होते ते सांगलीत त्या हिशोबाने व्हायचं, आता त्यांना स्वतःचा पक्षासाठी तिकीट जाहीर करण्यासाठी तिथे जावं लागतं. त्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका असू शकत नाही. आता त्यांना पश्चाताप होत असेल. तुर्तास तरी माझ्यावरती शिवसेना आणि युवासेना सचिवपदाची जबाबदारी उद्धव ठाकरे साहेबांनी सोपवली आहे. जेवढं जाहीर झालेले उमेदवार आहेत त्यांच्या जास्तीत जास्त प्रचार करण्यासाठी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे आणि ती मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेन. येत्या काळामध्ये पक्ष जी काही जबाबदारी देईल ते पूर्ण करण्याचं काम करणार असल्याचं यावेळी वरुण सरदेसाई यांनी सांगितलं. त्याचबरोबर अत्यंत स्फूर्ती देणारे विचार साहेबांचे आहेत. प्रचाराकरिता उत्तम हा रॅप सॉन्ग हा रिलीज करण्यात आलेला आहे. ठाकरे ब्रँड जो आजपर्यंत महाराष्ट्रात एकच नाव चाललं ते म्हणजे ठाकरे, आणि हे गाणं लोकांच्या घरापर्यंत पोचावं, अधिक मताने राजन विचारे साहेबांना निवडून येतील अशी आम्हाला खात्री असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं.